तुळ राशी एकवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashi bhavishya. तुळ राशी जुलैचा चौथा आठवडा तुमच्यासाठी भाग्य आणू शकतो. जीवनात सुरू असलेल्या समस्या सोडवता येतात. या आठवड्यात गुरु मिथुन राशीत राहील. यासोबतच ग्रहांचा राजा सूर्य बुधासोबत कर्क राशीत राहील. मंगळाच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर तो केतूसोबत सिंह राशीत राहील. त्यामुळे गजकेशरी, शशी आदित्य, महालक्ष्मी सारखे राजयोग निर्माण होतील. ग्रहांच्या अशा स्थितीमुळे या आठवड्यात अनेक राजयोग तयार होत आहेत. प्रलंबित कामे जलद पूर्ण करता येतील. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. हा आठवडा तुमच्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरेल. प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. नोकरी किंवा व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. जुन्या मित्रांना भेटण्याची शक्यता आहे. प्रेमजीवनात उत्साह राहील. आठवड्याच्या अखेरीस काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सुधारेल, परंतु शारीरिक थकवा कायम राहू शकतो. मानसिक संतुलन राखा आणि ध्यान आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्यात नियोजित कामे वेळेवर आणि इच्छित पद्धतीने पूर्ण होतील. मित्रांचे पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा राहील. कामाच्या ठिकाणी अनुकूलता राहील. वरिष्ठांच्या पाठिंब्याने इच्छित पदोन्नतीची इच्छा पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही परदेशात करिअर आणि व्यवसाय करण्यासाठी बराच काळ प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या दिशेने शुभ परिणाम मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या स्पर्धकांना योग्य उत्तर देऊ शकाल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि तुम्हाला व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळेल. व्यवसायात गुंतवणुकीसाठी तुमचा काळ योग्य आहे, परंतु असे करण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घेण्यास विसरू नका आणि अल्पकालीन फायद्यासाठी दीर्घकालीन नुकसान टाळा. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. प्रेम जोडीदाराशी चांगला समन्वय राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत आनंदी वेळ घालवण्याच्या संधी मिळतील. तुळ राशी ही वायू राशी म्हणून आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला गोष्टी हलल्यासारखे वाटतील, कारण मिथुन राशीत चंद्र युरेनसची विद्युत ऊर्जा घेऊन त्याच राशीत आहे. बुध राशीच्या ऊर्जेसह तुम्ही करत असलेल्या कोणत्याही संशोधनाशी तुम्हाला अधिक जोडलेले वाटते, विशेषतः कागदावर तुमचे विचार व्यक्त करताना. मंगळवारी कर्क राशीतील मुख्य चंद्र तुम्हाला तुमच्या कामाशी अधिक सुसंगत वाटण्यास मदत करतो. त्याच दिवशी सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो. गुरुवारी सिंह राशीतील अमावस्येमुळे तुमच्या यशावर लक्ष केंद्रित होण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या ध्येयांना प्राधान्य देण्यास मदत होते. या सिंह ऋतूमध्ये तुम्ही अधिक आत्मविश्वासू आणि आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असता. मेष राशीतील शनी तुमच्या विरोधात असताना हा एक चांगला धडा असू शकतो.
जो तुम्हाला पुढे जाण्यासाठी अधिक कार्यक्षमतेने तुमचा वेळ कसा वापरायचा हे दाखवतो. तुळ राशी, या आठवड्यात विश्वाचा तुमच्यासाठी एक संदेश आहे. जवळून पाहू नका. नवीन भेटी, नवीन ऑफर, नवीन संधी या सर्व गोष्टी या आठवड्यात तुमच्यासाठी आश्चर्य आणि धक्का म्हणून येतील. ग्रहांच्या हालचालींवर तयारी आणि विश्वास तुम्हाला या आठवड्यात पूर्ण लाभ मिळवून देतील. सिंह राशीचा प्रभाव तुमच्या सोशल नेटवर्कला देखील बळकटी देईल. या आठवड्यात तुम्ही एखाद्या समुदायात, क्लबमध्ये किंवा अगदी ऑनलाईन ग्रुपमध्ये सामील होण्याची सुरुवात करू शकता, जर तुम्ही असे करण्याचा विचार करत असाल तर. तुळ राशी, तुमचे संबंध तुमच्याकडून अधिक हवे आहेत. बावीस जुलै रोजी सिंह ऋतू सुरू होत असताना तुमच्या मैत्री, सहयोगी आणि निवडलेल्या कुटुंबाकडे लक्ष वेधले जाते. तुमच्या नेटवर्कमध्ये चमकण्याची ही वेळ आहे. उदारतेने शेअर करणे, लक्षपूर्वक ऐकणे आणि मनापासून उपस्थित राहणे. पंचवीस जुलै रोजी सिंह राशीतील अमावस्या तुम्हाला कोणत्या प्रकारचा समुदाय वाढवायचा आहे हे स्पष्ट करण्यासाठी आमंत्रित करते. तुम्हाला कोण उत्साही, सुरक्षित आणि प्रेरित वाटेल याचा विचार करा आणि त्या बदल्यात तुम्ही तीच ऊर्जा कशी देऊ शकता याचा विचार करा. नेतृत्व काळजीसारखे दिसते, मैत्री सुसंगतेसारखे दिसते. तुम्ही अर्थपूर्ण आणि परस्पर संवादी गोष्टीचा भाग बनण्यासाठी आहात. तुमच्या लोकांना कळू द्या की तुम्ही त्यांना किती महत्त्व देता. तुमच्या प्रकाशाने तुमच्या सभोवतालच्या नक्षत्राला बळकटी द्या. तुळ राशी, या आठवड्यात संतुलन तुमचा मित्र आहे, कारण आकाशीय संरेखने नातेसंबंध आणि सुसंवाद यावर भर देतात. आठवड्याच्या सुरुवातीला शुक्र आणि बुध यांच्यातील समन्वयामुळे विशेषतः वैयक्तिक वातावरणात संघर्षामध्ये मध्यस्थी करण्याची आणि त्यांचे निराकरण करण्याची तुमची क्षमता वाढते. मंगळवारी व्यावसायिक मार्ग उघडतात, जे तुमच्या मुख्य मूल्यांशी जुळणाऱ्या प्रकल्पांकडे एक स्पष्ट दृष्टी देतात. सिंह राशीतील शुक्र गुरुवारी प्रणय आणि सर्जनशीलतेने भरतो, जो कल्पनाशील हावभावांसह रोमॅन्टिक संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी परिपूर्ण आहे. आर्थिकदृष्ट्या एक रूढिवादी दृष्टिकोन ठेवा. संधी येत असताना तात्काळ निर्णयांचा दीर्घकालीन परिणाम विचारात घ्या. शुक्रवारपर्यंत स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या. चिंतन किंवा कलात्मक अन्वेषणांची शांत संध्याकाळ पुनरुज्जीवित होऊ शकते. आठवड्याच्या शेवटी चंद्र चक्र सामाजिक सहभागाला आमंत्रित करते. आनंद निर्माण करणाऱ्या आणि विश्रांती देणाऱ्या मेळाव्यांमध्ये किंवा सामुदायिक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. समतोल राखण्यासाठी इतरांमध्ये आणि स्वतःमध्ये तुमचा वेळ संतुलित करा. लक्षात ठेवा, शांतता वाढवण्याची तुमची जन्मजात क्षमता तुम्हाला कोणत्याही अशांततेतून मार्ग दाखवेल, ज्यामुळे एक फायदेशीर आठवडा मिळेल. एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावनिकदृष्ट्या समृद्ध असेल. नवीन ओळखी, प्रस्ताव आणि प्रेमसंबंध शक्य आहेत. तरीही खोलवर तुम्हाला खेळांची नाही तर स्थिरतेची आस असेल. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षितपणे पैशाचा ओघ येऊ शकतो.
परंतु ते खर्च करण्याची घाई करू नका. तुळ राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक दोन असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी सुरुवातीला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.